नमस्कार मित्रांनो, उद्या विजयादशमी आहे. आपण सगळेजण दसरा साजरा करणार आहोत, परंतु उद्याचा दसरा विशेष आहे. उद्या राष्ट्रीय स्वयंसेवक संघ 101व्या वर्षामध्ये पदार्पण करत आहे. आत्तापर्यंत 100 विजयादशमी उत्सव संघाने साजरे केलेले आहेत. विजयादशमीलाच 1925 साली राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची स्थापना करण्यात आली आणि उद्याचा दिवशी 101 वी विजयादशमी संघ साजरी करणार आहे. या निमित्ताने आज भारत सरकारने राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या देशाप्रती कार्याची दखल घेत संघाच्या सन्मानार्थ पोस्टाचं एक विशेष तिकीट आणि एक 100 रुपयाचं नाणं त्याचं विमोचन केलं. त्याला स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी उपस्थित होते आणि त्यांच्यासोबतच राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या वतीने सरकार्यवाह आदरणीय श्री दत्ताजी होसबाळे, दत्तात्रेय होसबाळे, दिल्लीच्या मुख्यमंत्री आणि देशाचे सांस्कृतिक मंत्री हेही मंचावर उपस्थित होते. आणि मी दत्ताजींचं आणि मोदीजींचं भाषण दोन वेळेला ऐकलं. असं वाटत होतं की एक भाषण ऐकताना दुसऱ्यात काय बोललं जाणार याची उत्सुकता होती आणि दुसरं भाषण ऐकताना त्याचं कौतुक करता करता पहिल्या भाषणातले मुद्दे विसरायला होत होते. खरं तर असं होऊ नये, म्हणजे एकदा ऐकलं की डोक्यात बसायला पाहिजे. पण ही दोन्ही भाषणं इतकी सुरेख होती, एक संगीताची मैफल असावी असं. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण हे दोन्ही भाषणं, मोदींचं भाषण उपलब्ध आहे पण या पूर्ण कार्यक्रम जिथे उपलब्ध आहे तिथे दोन्ही भाषणं काळजीपूर्वक ऐकावी. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी तर आपल्या भाषणामध्ये जेमतेम 40 मिनिटाचं, त्याच्याहून थोडंसं लहानच भाषण असेल, पण त्याच्यात त्यांनी संघाचा 100 वर्षाचा जीवनपट उलगडून दाखवला. कशा प्रकारे व्यक्तिनिर्माण ते राष्ट्रनिर्माण आणि व्यक्तिनिर्माण करण्यासाठी साधी सोपी गोष्ट कुठली असेल तर रोज सकाळी आणि कधीकधी संध्याकाळी किंवा काही ठिकाणी सकाळी आणि संध्याकाळी भरणारी शाखा आणि या शाखेमध्ये कशा प्रकारे तुमचं शरीर, तुमचं मन आणि तुमचे विचार हे सुदृढ होतात, देशाप्रती कार्य करायला उद्युक्त होतात. आणि कार्य कशासाठी करायचं तर राष्ट्राय स्वाहा इदम न मम, जे आहे ते देशाचं आहे. राष्ट्राय स्वाहा, राष्ट्राय इदम, इदम न मम किंवा सगळ्याचा अर्थ एकच आहे, पण हे समजून घेणं महत्त्वाचं आहे. देशाच्या स्वातंत्र्य चळवळीत जेव्हा परमपूज्य डॉक्टर हेडगेवारांना लक्षात आलं की राजकीय पक्ष, मग तो कोणताही असो, आणि हे मी फक्त भाजपा, काँग्रेस किंवा इतर भारतीय पक्षांबद्दल बोलत नाही आहे, हीच गोष्ट जगभरात सगळीकडे आणि तिथेही राष्ट्रीय विचारांच्या राष्ट्रवादी पक्षांबाबतही ही गोष्ट लागू होते, डाव्या उजव्या सगळ्या पक्षांनाही लागू होते. कारण जेव्हा तुम्ही राजकारणात प्रवेश करता, तुम्ही काही म्हणा, पण राजकारण हे स्वकेंद्रित असतं. भाजपा कितीही म्हणत असेल की सेल्फ लास्ट, पण राजकारणात सेल्फ फर्स्ट असतं. कारण मी आहे तर पक्ष आहे आणि पक्ष आहे तर देश आहे. यात काही चुकीचं आहे असं माझं म्हणणं नाही आहे, पण त्यामुळे राजकीय पक्षाद्वारे समाजाची निर्मिती होऊ शकत नाही. राजकीय पक्षाकडून सत्तेची प्राप्ती होऊ शकते आणि सत्तेची प्राप्ती झाल्यावर राष्ट्रप्रेमाने भरलेल्या लोकांना समाजात असा काही बदल 5 वर्षात घडवता येतो जो तुम्ही सत्तेच्या बाहेर असाल तर तुम्हाला कदाचित 50 वर्ष लागतील. आणि त्यामुळे सत्ता महत्त्वाची आहे म्हणून राजकीय पक्ष महत्त्वाचा आहे, म्हणून निवडणुका महत्त्वाच्या आहेत. आणि हीच गोष्ट अगदी स्वातंत्र्य लढ्यातल्या काँग्रेसबाबतही लागू पडते, कारण तो देखील एक राजकीय पक्ष होता. जरी ती स्वातंत्र्य चळवळ असली तरी तो एक राजकीय विचारांनी भरलेला पक्ष होता. आणि राजकीय पक्ष किंवा राजकीय चळवळ म्हटल्यावर त्याच्यात डावे आले, उजवे आले, मवाळ आले, जहाल आले आणि त्या त्या नेत्यांना स्वतःला पक्षातलं स्थान मजबूत करायचं, त्याच्यासाठी कुरघोडी करायची, हे सगळं आवश्यक आहे. हे कुठेही कोणालाही चुकलेलं नाही आहे. परंतु हे करताना समाजाचा विसर पडू शकतो आणि या बाबतीत कुठेतरी महात्मा गांधींची विचारसरणी आणि संघाची विचारसरणी याच्यात काही साम्य मला स्वतःला आढळतं. मी स्वतः काही महात्मा गांधींच्या विचारसरणीचा काही फारसा प्रशंसक नाही आहे. त्यांच्या अनेक चुकीच्या निर्णयांवर मी वेळोवेळी टीका केलेली आहे आणि करत राहणार आहे. परंतु एक गोष्ट जी दोघांच्यामध्ये कॉमन आहे, सामायिक आहे, ती अशी आहे, कारण जेव्हा लाखो कोटी म्हणजे लाखो आणि कोट्यावधी सामान्य माणसं ज्यांच्या मनात देशाबद्दल प्रेम असतं, तळमळ असते, परंतु ज्यांना परिवार असतो आणि ते मर्यादित योगदान देऊ शकतात, ते काही निवडणुका लढवणं, कार्यकर्ता म्हणून निवडणुकांसाठी काम करणं, सत्ता आल्यावर लोकांची कामं करणं या गोष्टी फारशा करू शकत नाहीत, कारण याच्यासाठी तुम्हाला अख्खं आयुष्य समर्पित करावं लागतं, झिजवावं लागतं. आणि त्यांना तसा इंटरेस्टही नसतो की आपल्याला 1 लाख लोकांनी मतं द्यावीत, आपल्याला लाखो लोकांनी फॉलो करावं, आपलं ऐकावं, अशी त्यांची अपेक्षाही नसते. त्यांना त्यांचं खारीचं योगदान द्यायचं असतं. पण राजकीय पक्ष हे खारीचं योगदान स्वीकारू शकत नाही, त्याच्यासाठी ती योग्य जागा नाही. आणि त्यामुळे संघाची निर्मिती अशा लोकांना घडवण्यासाठी आणि या लोकांकडून त्यांचं त्यांचं खारीचं योगदान घेऊन त्या योगदानाच्या आधारावर राम सेतू बांधण्यासाठी, राष्ट्र उभं करण्यासाठी आणि राष्ट्र उभं केल्यावर तो असा भारत उभा करायचा की ज्यांनी जगाचा विचार केला पाहिजे, जगाला मार्गदर्शन केलं पाहिजे. आणि ही स्पष्टता 1925 सालापासून होती. हे सगळं करताना म्हणजे हाही मुद्दा आजच्या भाषणामध्ये आला होता की हे सगळं करताना आपल्या विरोधात कोणी नाही आहे, आपल्याला आपलं कार्य करत जायचं आहे. लोक आपल्यासोबत येतील, लोक उदासीन राहतील, लोक आपल्याला विरोध करतील. आणि त्याबद्दल पंतप्रधान नरेंद्र मोदींनी परमपूज्य गोळवलकर गुरुजींची एक गोष्ट सांगितली की त्यांना संघावर बंदी आणली, त्यांना तुरुंगात टाकलं, त्यांचा छळ करण्यात आला, हाल अपेष्टा त्यांना भोगाव्या लागल्या. बाहेर आल्यावर त्यांनी पुन्हा कामाला सुरुवात केली आणि त्याबाबत त्यांनी सांगितलं की कधीकधी आपली जीभ आपल्या दातांकडून चावली जाते, रक्त येतं, वेदना होतात, परंतु जीभ चावली गेली म्हणून आपण दात पाडत नाही. आपल्या समाजाचंही तसंच आहे. समाजामध्ये वेगवेगळ्या विचारांचे लोक राहतात. लोकशाही व्यवस्थेत ते एकमेकांना विरोध करतात, एकमेकांना पाण्यात पाहतात, एकमेकांना हाल अपेष्टाही देऊ शकतात, पण तरी देखील ते सगळे आपले लोक आहेत. आणि जेव्हा तुम्ही त्यांना आपले लोक म्हणता तेव्हा तुम्ही त्यांना पाडत नाही, तुम्ही त्यांना सुधारता. या विचारावर संघ काम करतो आणि त्यामुळे संघाबद्दल गैरसमजही होतात, संघाच्या कार्यपद्धतीबद्दल लोकांच्या मनात फ्रस्ट्रेशनही येतं, कारण सगळे लोक काही असा विचार करू शकत नाहीत. पण तरी देखील संघ काम करत राहतो आणि आज हे काम करता करता 100 वर्ष पूर्ण झालेले. नरेंद्र मोदींनी सांगितले की कशा प्रकारे जेव्हा तुम्ही राष्ट्राचा विचार करता तेव्हा राष्ट्रापुढचं जे आव्हान असतं ते तुम्ही स्वतःचं वैयक्तिक आव्हान म्हणून बघता. दत्ताजींनी सांगितलं की कशा प्रकारे तुम्ही संघ हा प्रतिक्रियावादी नाहीये की असं घडलं तर असं करायचं किंवा या विचारधारेला विरोध करायला आपण अशी विचारधारा करायची, असं संघाची वृत्ती नाही आहे. आणि त्यामुळे त्या त्या दिवशी, त्या त्या वर्षी, त्या त्या दशकात जे सगळ्यात मोठं आव्हान आहे ते पेलवण्यासाठी संघ स्वयंसेवक काम करतात. मग त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी कशा प्रकारे संघ स्वयंसेवकांनी स्वातंत्र्य चळवळीत भाग घेतला ते सांगितलं, निजामाविरुद्ध लढा दिला, पोर्तुगीजांविरुद्ध गोव्याला आणि इतर ठिकाणी लढा दिला. जेव्हा 1950च्या दशकात अंजारला भूकंप झाला होता गुजरातमध्ये, तेव्हा कशा प्रकारे संघ स्वयंसेवक मदतीला धावून गेले आणि त्याच्यामध्ये एका प्रकारे नरेंद्र मोदींचे मार्गदर्शक असलेले संघ स्वयंसेवकही होते. त्याच्यानंतर आणीबाणी असो, खरं भारत चीन युद्ध असो, बांगलादेश निर्मिती युद्ध असो, आणीबाणी असो, शिखांविरुद्धचं हत्याकांड असो, रामजन्मभूमी आंदोलन असो, स्वदेशीचा विषय असो, डंकेल प्रस्ताव आणि या सगळ्या याच्यामध्ये ते अगदी आताचा कालखंड असो, संघाने कायमच देशहितासाठी, देशाच्या विकासासाठी भूमिका घेतलेली आहे. आणि हे करत असताना जे पंचपरिवर्तनाचं उद्दिष्ट संघाने ठेवलेलं आहे, याच्यामध्ये सामाजिक समरसता, सगळ्यांना एकत्र आणणं, प्रत्येक गावामध्ये एक पाणवठा, एक स्मशान, एक मंदिर, तिथे सगळेजण एकत्र येऊ शकतील, जातीचा भेदभाव नाही. कशा प्रकारे संघाच्या स्वयंसेवकांनी आणि सर्व सरसंघचालकांनी जातीभेद निर्मूलनासाठी प्रयत्न केले होते, त्याचं देखील नरेंद्र मोदींनी अतिशय ओघवत्या भाषेत वर्णन केलं. पर्यावरण संरक्षण, जीवनशैली, कारण हे ते सगळे जेव्हा तुम्ही सत्तेवर येता तेव्हा तुम्हाला GDP growth rate गेल्या क्वार्टरमध्ये किती वाढला, या क्वार्टरमध्ये किती राहील, किती जॉब्स तयार झाले, महागाई किती राहिली, या सगळ्या गोष्टी होतात. पण हे सगळं होत असताना ज्या देशात आपण राहतोय, ज्या समाजात आपण राहतोय, तिथले हवा, पाणी, जमीन हे सगळं चांगलं राहावं, पर्यावरणपूरक जीवनशैली असावी, त्यासाठी कोणतरी प्रयत्न करणं आवश्यक आहे. ते कोई वेळा राजकीय मुद्दा म्हणून नाही, तर एक आपलं कर्तव्य म्हणून. आणि त्या प्रकारे संघ कशा प्रकारे काम करतोय, स्वदेशीचा मुद्दा आहे, आत्मनिर्भर भारताचा मुद्दा आहे, आर्थिक स्वावलंबनाचा मुद्दा आहे, याच्यातही पुन्हा कशा प्रकारे आपण गेल्या 11 वर्षातलं बघितलं राजकीय पक्ष म्हणून, म्हणजे मोदी स्वतः स्वयंसेवक आहेत, पण मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते, पण मुख्यमंत्री असताना त्यांची प्रायोरिटी ही गुजरातचा विकास दर हा सगळ्यात जास्त कसा राहील, गुजरातमध्ये परकीय गुंतवणूक किती जास्त येईल हा होता. आणि आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीसांचंही प्राधान्यक्रम, प्राथमिकता हीच आहे. पण हे सगळं करता करता संघ आपल्या विचारधारेवर, आपल्या पद्धतीने की ठीक आहे, कशा प्रकारे विकास करायचा, रोजच्या आयुष्यात काय करायचं हे काही संघाचं काम नाही आहे. पण हे सगळं करताना देश आत्मनिर्भर असला पाहिजे, स्वदेशीला प्राधान्य मिळालं पाहिजे.
ही भूमिका संघाने कायम ठेवली. आणि आज जी परिस्थिती निर्माण झाली, एकीकडे चीन आहे, दुसरीकडे डोनाल्ड ट्रम्प आहेत, त्यातून पुन्हा एकदा आत्मनिर्भर भारताची, स्वदेशीची, व्होकल फॉर लोकलची गरज वाटू लागलेली आहे. आणि त्यामुळे ह्या गोष्टी संघाच्यासाठी कायम महत्त्वाच्या आहेत. त्याच्यामध्ये शिक्षण आणि संस्कृती, त्याच्यामध्ये आत्मबोध आणि नागरिक कर्तव्य आणि राष्ट्रभावना, कारण अनेक गोष्टी या आपण आपलं कर्तव्य म्हणून करायच्या असतात. आणि म्हणून म्हटलं की ही दोन्ही भाषणं, विचारांचं सोनं लुटणं म्हणजे काय असतं हे समजण्यासाठी ही दोन्ही भाषणं ऐका. कदाचित उद्याचं भाषण आणखीन सरसंघचालक पूजनीय डॉक्टर मोहनराव भागवतांचं भाषणही तितकंच किंवा किंबहुना त्याच्याहूनही चांगलं असू शकेल, पण ही दोन भाषणं खरोखरच एक मैफिल ऐकावी अशा प्रकारे झालेली आहेत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा हा विषय समजून घेणं आवश्यक आहे, कारण अजूनही संघाला जी उत्तरं द्यावी लागतात ती उत्तरं खरं तर सिलॅबसच्या बाहेरच्या प्रश्नांची आहेत. संघाच्या स्थापनेमागचं उद्दिष्ट काय हे अजूनही लोकांना कळत नाही. आणि त्यामुळे मग संघाने स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला होता का, संघ महिलांसाठी का नाही, म्हणजे हेच प्रश्न अजूनही पुन्हा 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 विचारले जातात. मला असं वाटतं याच्या पलीकडे बघायची गरज आहे. आज संघ एका नवीन आव्हानांना तोंड देण्यासाठी पुन्हा एकदा सज्ज आहे. देशावर चाल करून येणारी संकट आहेत, राष्ट्रीय सुरक्षेचं संकट आहे, बांगलादेशमधल्या आणि इतर भागातनं होणाऱ्या घुसखोरीचं संकट आहे, इंटरनेट, समाजमाध्यमं आणि याच्यातनं आलेल्या विचारसरणीचं, ज्याच्यामध्ये कुटुंब व्यवस्था तुटते, लोकसंख्येचा स्तर बदलतोय, लोकसंख्या भरपूर आहे पण लोकसंख्येचं परिमाण बदलतंय, या सगळ्या गोष्टी असतील, पर्यावरण असतील, या सगळ्या आव्हानांना तोंड द्यायला संघाला नवीन रचना करावी लागणार आहे. पण मला असं वाटतं की जेवढी आव्हानं संघाने गेल्या 100 वर्षात पेललेली आहेत, हेही आव्हान संघ यशस्वीपणे पेलेल अशी मला खात्री आहे. पुन्हा एकदा राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला आणि संघाच्या लाखो करोडो कार्यकर्त्यांना, मीही स्वतःला त्यातला एक समजतो. मी जरी काही शाखेवर जात नसलो, गणवेश कधी घातला नसला तरी विचारांनी मी त्याच परिवारातला आहे. आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांना खरं तर संघ शताब्दीच्या मनपूर्वक शुभेच्छा देणं हे माझं कर्तव्य आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.